पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणाबाजी वडूज शहर दणाणून गेलं. औंधसह 22 गावांचा वडूजच्या तहसील कचेरीवर लक्षवेधी जनआक्रोश एल्गार. उपसा सिंचन योजनेवर तातडीने निधी मंजूर करण्याची मागणी. सर्वपक्षीय आंदोलनाला हजारोंची उपस्थिती. अर्थसंकल्पात तरतूद न झाल्यास मुख्यमंत्र्यांच्या दारात बसणार. वडूजमध्ये लोटला हजारो शेतकऱ्यांचा जनसागर. येथील 16 गावांच्या उपसा सिंचन योजनेवर तातडीने निधी मंजूर करावा, वंचित गावांचा समावेश करावा, येथील वंचित भागाला तातडीने न्याय द्यावा, तसेच येत्या अर्थसंकल्पात तरतूद न झाल्यास 22 गावे मुख्यमंत्र्यांच्या दारात दरेगावी बसणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. यावेळी पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. औंधसह 16 गावच्या उपसा सिंचन योजनेसाठी गेली अनेक वर्ष लढा सुरू आहे, मात्र अजूनपर्यंत या गावांना न्याय मिळाला नाही. कण्हेर जलाशयातून 7 जानेवारी 2022 रोजी 1.25 TMC पाणी आरक्षित करण्यात आले असून ही योजना पूर्ण क्षमतेने चालू होण्यासाठी निधी पडणे आवश्यक आहे. या मागणीसाठी मंगळवारी वडूजमध्ये हजारो शेतकऱ्यांचा जनसागर उसळला होता. या आंदोलनात सर्व पक्षीय नेत्यांची हजेरी होती. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, हरणाई सूतगिरणीचे संस्थापक रणजितसिंह देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, शेती पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष मांडवे, उपाध्यक्ष धनाजी आंबले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे, स्वाभिमानीचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय घारगे, डॉक्टर विवेक देशमुख, तानाजी देशमुख, पृथ्वीराज गोडसे, डॉक्टर महेश माने, सत्यवान कमाणे, इम्रान बागवान, नवल थोरात, मकरंद बोडके, दाऊद मुल्ला, रासपचे अभिजित पाटील, संघर्ष समितीचे सदस्य आदींसह 22 गावचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाकर देशमुख म्हणाले की सरकारला जाब विचारणं आपलं कर्तव्य आणि हक्क आहे. या योजनेला निधी मिळण्यासाठी 22 गावांच्या लढाईला आमचा पाठिंबा आहे. आरक्षित झालेले पाणी पूर्ण क्षमतेने उचललं जात नाही, यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. रणजितसिंह देशमुख म्हणाले की औंधच्या शेती पाणी संघर्ष समितीचा हा खटाव तालुक्याचा लढा एक दिलाने करा. हा लढा व्यापक होण्यासाठी जे करायचं आहे त्यासाठी आम्ही तयार आहोत. लोकप्रतिनिधींनी या भागाला वेठीस धरण्याचं काम केलंय. अध्यक्ष संतोष मांडवे म्हणाले की या योजनेला निधी पडेपर्यंत स्वस्थ बसू चालणार नाही. येत्या अर्थसंकल्पात या योजनेला निधी पडला नाही तर 22 गावे लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावी घरासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात मांडवे यांनी दिला. सूर्यभान जाधव म्हणाले की आजपर्यंत या योजनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाले असून यामध्ये राजकारण आल्याने पाणी आज अखेर आलेलं नाही. त्यामुळे संघटित होऊन पाणी हाच पक्ष या भूमिकेतून एकत्र येऊन लढा आणखी तीव्र करूया. यावेळी पाणी शेती संघर्ष समितीने ठराव करून उपस्थितांची मंजुरी घेण्यात आली. यामध्ये निधी पडेपर्यंत 22 गावातील सरकारी कर वसुली बंद करण्यात यावी, शैक्षणिक शुल्क माफ करण्यात यावे, बँकांच्या कर्जांची वसुली थांबवण्यात यावी, महावितरणने शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवावेत आदी ठराव हात वर करून मंजुरी घेण्यात आली. यावेळी डॉक्टर विवेक देशमुख, तानाजी देशमुख, अजित पाटील, धनाजी अंबले व महिलांनी मत व्यक्त केले.
Apala avaj news network, Aundh प्रतिनिधी रशीद शेख.